उघडलेला आहे. डॉक्टर गौरव चंद्रकांत सोनवणे विजयी झालेले, काय सांगाल?
या ठिकाणी शिवसेनेने पहिला खाते या ठिकाणी उघडलेलं आहे. डॉक्टर गौरव चंद्रकांत सोनवणे म्हणजे आमचे आमदार महोदय यांचे हे जे चिरंजीव आहे, यांनी या ठिकाणी त्यांच्या वडिलांच्या प्रभागामध्ये उमेदवारी केली आणि ते बिनविरोध निवडून आलेले आहेत. मी त्यांचं पहिलं अभिनंदन करतो आणि मला तरी असं वाटतं की मागच्या काळामध्ये अण्णासाहेबांचा आणि त्यांचा असलेला संपर्क तोच त्यांना तिथे कामी आलेला आहे आणि त्या फलश्रुतीमुळे आज या ठिकाणी आमची पहिली सीट ही बिनविरोध झालेली आहे.
भाऊ, अख्ख्या जिल्ह्याभरात जर आपण बघितलं तर नगरपालिका असेल, नगर परिषदेमध्ये शिवसेनेचंच मोठं वर्चस्व या ठिकाणी दिसून आलेलं आहे. तसंच वर्चस्व या ठिकाणी भाजप भाजप विरुद्ध शिवसेनेचं असं दिसून येईल का महापालिकेमध्ये?
हे बघा, आमचा चोपडा असेल किंवा इतर नगरपालिका, सहा नगरपालिकांमध्ये आमचे नगराध्यक्ष झाले. काही नगरपालिकेमध्ये आमचे नगरसेवक जास्त आले पण आमचे नगराध्यक्ष होऊ शकले नाही. त्यामुळे प्रत्येकाने मेहनत घेतल्यामुळे आणि मतदारसंघाशी आपला अप्रोच चांगला ठेवल्यामुळे आम्हाला हे जिल्ह्यामध्ये एकीचं बळ ज्याला म्हणता येईल, त्यामुळे हे निर्णय चांगले दिसत आहेत. आणि मी आपल्याला खात्री देतो की जळगाव शहरामध्ये सुद्धा महायुतीच्या विजयामध्ये शिवसेनेचा पण मोठा वाटा असेल.
हो, एबी फॉर्म मिळाला होता उबाठाला, तरी त्यांनी माघार घेतली बुवा, काय सांगाल?
आता कसं आहे, आता त्यांना वाटलं असेल की आपण इथे निवडून येऊ शकत नाही, त्यामुळे त्यांनी विकासाला बघून आम्हाला मत दिले असावे.
भाऊ, या ठिकाणी राज ठाकरे म्हणतायत की तुम्हाला पैशाच्या ऑफर येतील, त्या ऑफर स्वीकारू नका, अमिषाला बळी पडू नका. मुंबई महानगरपालिका, राज्यातील महानगरपालिकांबाबत ते बोललेले.
हे बघा, आम्ही जळगावचा विचार करतोय. जळगावमध्ये आमचे लोक कसे निवडून येतील त्या प्रयत्नात आम्ही आहे. नंतर दोन दिवसानंतर प्रतिक्रिया द्यायच्याच आहे आम्हाला. सध्या आम्ही आमची जास्तीत जास्त नगरसेवक बिनविरोध कसे येतील याच्या प्रयत्नात आहे आणि संध्याकाळपर्यंत आमचे चार नगरसेवक बिनविरोध होतील असा आमचा विश्वास आहे.
मराठी महापौर होऊ नये म्हणून भारतीय जनता पार्टी प्रयत्न करतात असल्याचा राऊत म्हणतायत.
मी आपल्याला तेच सांगतोय की आता पहिले जळगाव मिशन आहे, नंतर मग बघूया.
किती जागा येतील भाऊ तुमच्या असं वाटतंय? महायुतीच्या किती येतील तुमच्या?
बहुमताच्या पार येतील, बहुमताच्या पार येतील.
भाऊ, अजून काही बिनविरोध होणार आहेत का सीटा?
तीन चार सीटा तर दोन तर झाल्या. काल एक सीट मला वाटतं बेंडाळेताईंची झाली आहे, दुसरी डॉक्टर साहेबांची झाली आहे आणि आणखी दोन एक सीटा दोघं पक्षाच्या होतील बिनविरोध असं वाटतंय.
बोला. हो, मी त्यांना विचारा आलं का सर्व आलं नव्हतं नगरपालिकेत आपल्या
हो,
हो, महायुतीचं त्रांगडं शेवटपर्यंत जागा वाटपावरून बऱ्याच लांबल्याचं पाहायला मिळालं.
व्हायरल झालेलं होतं. आज येतो संध्याकाळी.
समन्वयाचा अभाव त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाला. समन्वयाचा अभाव तिन्ही पक्षांमध्ये बघायला मिळाला, ताडाताडी झाली जागा वाटपावरून.
कोणाला?
ते तर होतं ना, पण आता आपण तर बघतोय की सध्या शहरामध्ये काय वातावरण आहे हे आपल्या नजरेसमोर येत आहे. परिस्थिती आता आपल्याला दिसेल की समन्वय निवडणुकीच्या उमेदवारीच्या वेळेस राहत नाही हा सगळ्या पक्षांमधला विषय असतो.
हो, निवडून कोणाला तरी पाठवलं.
पण नंतर ज्यावेळेस प्रचार सुरू होतो किंवा उमेदवार डिक्लेअर होतात, थोडा राग असतो, तो कमी झाल्यानंतर आपोआप एकीने सगळेजण काम करतात, कारण की शेवटी त्यावेळेस पक्षाचा विभ्रतीचा प्रश्न येतो.
मी गौरव बिनविरोध झाला.
त्यामुळे ह्या गोष्टी चालणारच आहेत.
भाऊ, काही दबाव तंत्र काहींना बिनविरोध केला असं काही आरोप.
कुठं दबाव तंत्र? आता आमची पहिली एक सीट झाली, बेंडाळ्यात एका चाकू घेऊन गेल्या होत्या का काय? असं काय करताय? दबावाचा काय विषय, आपला प्रश्नच चुकीचा आहे.
हो, पुण्यात शिवसेनेच्या एका उमेदवाराने फॉर्म खाऊन घेतलेला आहे. भाऊ
विचारून घेतो कसा खाल्ला. चला ठीक आहे.
करण्यात आलेला आहे. या ठिकाणी धरणगावच्या ज्या नगराध्यक्ष लीला चौधरी यांनी आपल्याला आमंत्रण दिलं होतं, आज तुम्ही ते आमंत्रण स्वीकारलं आहे आणि या ठिकाणी आगामी काळात धरणगावची कशी वाटचाल राहील?
हे बघा, जवळपास धरणगावमध्ये आपण पाहिलं असेल की सेनापती आमचा पडला, पण सैन्य जिंकलं. पंधरा आमचे नगरसेवक आहे तेवीसपैकी, पण आमचा नगराध्यक्ष येऊ शकला नाही. आणि ते निवडून आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी मला ते भेटायला आले माझ्या घरी. मी त्यांचं यथोचित स्वागत केलं. शेवटी लोकशाहीमध्ये जो विजय असतो तो विजय असतो आणि तो कोणाचाही असो, आपण स्वागत केलं पाहिजे. मी त्यांचं माझ्या घरी आल्यानंतर स्वागत केलं. त्यांनी मला निमंत्रण दिलं होतं की आपण इथे या ठिकाणी धरणगावला माझ्या पदग्रहण समारंभाला या. त्या ठिकाणी शिवसेनेचे त्यांचे नेते पण आलेले होते, भाजपची मंडळी होती, मी होतो, सगळेजण आम्ही त्यांच्या पदग्रहण सोहळ्याला गेलो आणि तेवीसचे तेवीस नगरसेवक त्या ठिकाणी उपस्थित होते. आम्ही त्यांना ग्वाही दिलेली आहे की शेवटी तुम्हाला लोकांनी मान्य केलं आहे तर मी पण तुम्हाला मान्य केलं पाहिजे. शहराच्या विकासासाठी जी जी मदत लागेल ती पालकमंत्री म्हणून, आमदार म्हणून देण्याची जबाबदारी माझी पण आहे, ती आम्ही मदत तुम्हाला करू.
राजकीय विरोध बाजूला ठेवत या ठिकाणी या पदग्रहण
हे महाराष्ट्रातलं पहिलं उदाहरण आहे. एखादा उमेदवार जिंकतो आणि दुसऱ्या दिवशी तो हरलेल्या त्या माणसाच्या पालकमंत्र्याच्या घरी येऊन भेटतो. हे जिवंतपणाचं लोकशाहीचं लक्षण आहे की निवडणूक संपली, वाद संपले, विकासाकडे चाला.
राज
तर हे मला तरी वाटतं महाराष्ट्राने याचा बोध घेतला पाहिजे. असं चित्र आज धरणगावमध्ये होतं. तीन चार हजार लोक त्या कार्यक्रमाला उपस्थित होते.
कौटुंबिक जिव्हाळा कायम ठेवणार म्हटलंय लीलाताई.
निश्चितपणाने आमचा आजपर्यंत त्यांच्याशी कौटुंबिक जिव्हाळा होता. ज्यावेळेस मी गुवाहाटी गेलो त्यानंतर त्यांनी त्यांनी तिकडची वाट ठेवली, आमची वाट इकडे राहिली. पण व्यक्तिगत आमच्या कधी वाद झालेले नाही, आजही नाही, उद्याही होणार नाही, परवाही होणार नाही. कारण की तीस पस्तीस वर्ष आमचे त्यांच्याशी संबंध आहे. त्यामुळे व्यक्तिगत संबंधांमध्ये कधीच बाधा येणार नाही. उद्याच्या दिवशी निवडणुकीमध्ये ते जिंकले तर लोकांनी त्यांना मान्य केलं, आम्ही हारलो.
राजकीय मतभेद बाजूला ठेवत धरणगावचा आगामी काळात विकास होईल.
विकास झालेला आहेच, थोडाफार जो राहिला आहे तो शंभर टक्के होईल.